भर चौकालगत असणाऱ्या मेन रोडवर एक नवीन दुकान चालू केलंय मी, साड्या आणि ड्रेस मटेरियलचं, मागच्याच महिन्यात. समोरच पालिकेचा एक बेंच आहे. संध्याकाळी कधीतरी कुणीतरी येता जाता टेकतं तिथे तासभर. मागच्या आठवड्यात संध्याकाळी एक बऱ्याच वयस्कर दिसणाऱ्या आजी बराच वेळ बसून होत्या तिथे. थोड्या चिंताग्रस्त दिसत होत्या. कपाळावर एका बाजूला जखमेवर पांढरी पट्टी लावली होती, ज्यावर अजून रक्ताचे ओले डाग दिसत होते. त्यांच्याशी जाऊन बोलावं म्हटलं, पण दुकानातली गर्दी कमी होत नव्हती. दिवस मावळायला आला तेव्हा त्या स्वतःच काठी टेकत टेकत आल्या माझ्याकडे, हळूहळू चालत. आजी, काय म्हणताय? बराच वेळ बसलेला दिसला बेंचवर. सगळं ठीक ना? हो बाई, तसं ठीकच म्हणायचं या वयात. पण मला एक मदत हवी होती. बोला ना आजी. इथं जवळच आतल्या गल्लीत माझं घर आहे, दहा मिनिटाच्या अंतरावर. संध्या छाया निवास. अच्छा. आतल्या बाजूचं फार माहीत नाही हो मला. नवीनच आहे मी इकडे. पण मदत काय हवी तुम्हाला? घर मोठं आहे माझं. एकटीच असते मी घरात. काम झेपत नाही गं या वयात. मला एक बाई हवी होती घरकामात मदत करायला. पहिली बाई काम सोडून गेली. नुकत्याच दुकानात आलेल्या झाडू फरशी करणाऱ्या लक्ष्मीकडे बघत त्या म्हणाल्या, या बाईला पाठवू शकशील का माझ्याकडे? जवळच्याच झोपडपट्टीत एकटीच राहणारी लक्ष्मी तशी मायाळू होती. त्यांचं वय बघून ती जायला तयार झाली. पत्ता देऊन ठेवा आजी, उद्या येईन मी, लक्ष्मी म्हणाली. आत्ताच चलते का गं? मलाही सोबत होईल जरा. तसंही चालणं होत नाही आजकाल मला. त्यांचं वय बघून लक्ष्मी त्यांच्याबरोबर जायला तयार झाली. तिचं काम होईस्तोवर आजी माझ्याबरोबर बोलत बसल्या. मुलं बाळं नाहीत का गं आजी तुम्हाला कुणी? आहेत गं दोन पोरं, पण लांब असतात गं दोघेही, अमेरिकेला. आणि कपाळाला काय लागले आजी? काम करता करता चक्कर येऊन पडले बाई. टेबलचा कोपरा घुसलं ना कपाळात. काळजी घेत जा आजी. एकट्याच राहता, उद्या काय झालं तर कोण बघेल? लक्ष्मीचं काम झालं. ती आजीबरोबर गेली. दोन दिवसांनी पुन्हा त्याच वेळी काठी टेकत आजी माझ्याकडे आल्या. जखम अजूनही ओलीच दिसत होती. काय म्हणताय आजी? आणि ही जखम कशी काय ओली आहे अजून?
जखमेचं सोड, पण काय ती तुझी लक्ष्मी एकदा आली बघ, परत पत्ता नाही तिचा दोन दिवस. हो ना हो आजी, माझ्याकडेही नाही आली ती. तशीही दांड्या मारते ती फार. येईल एक दोन दिवसात. मला तर आजच गरज आहे गं, जरा फोन लावते का तिला? फोन? नाही आजी तिच्याकडे. अरे देवा, मला तर खूप गरज आहे गं. आजूबाजूला ओळख असेल तर मिळवून दे गं एखादी बाई. कुठं फिरू एकटी म्हातारी मी या वयात? आजी कळकळून बोलल्या. आजूबाजूच्या दोन तीन दुकानात फिरल्यावर एका ज्वेलरी शॉपमध्ये मला एक बाई मिळाली, जी आजीकडे काम करायला तयार झाली. मला धन्यवाद देऊन आजी तिला घेऊन गेल्या. दोन तीन दिवस वाट पाहूनही लक्ष्मी कामावर आली नाही. दुसरी तरी बाई मिळावी म्हणून मी पुन्हा त्या ज्वेलरी शॉपमध्ये गेले. ताई, तुमच्याकडे येणारी ती मदतनीस माझ्याकडेही येऊ शकेल का हो? एकदा विचारा बरं तिला. हो विचारेन गं, पण ती माझ्याकडेच नाही आली दोन दिवस. फोनही उचलत नाहीये. माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्या आजी कुठल्या टोळीचा भाग तरी नसतील? छे, एवढ्या वयस्कर बाईवर असा आळ घेणं बरं नाही. सरळ एकदा त्या आजींच्या घरी जाऊन यावं असा विचार केला. त्यांची विचारपूसही करता येईल त्यानिमित्ताने. गाडी काढून शोधत शोधत त्यांनी सांगितलेल्या पत्त्यावर मी पोहोचले. समोर एक फार जुना बंगला होता. संध्याछाया. आवारात खुरटी झुडपं, वाळलेलं गवत माजलेलं. बंगल्याला जाळ्या, जळमट लागलेली. गेट बंद होतं आणि त्याला मोठं टाळं
होतं गंजलेलं, जाळ्या लागलेलं. बाजूच्या घरात चौकशी केली तेव्हा कळलं, बंगला दहा वर्षांपासून रिकामा आहे. एक आजी राहायच्या इथे एकट्याच. तिथे घरकाम करणारी बाई चोरी करून पळाली होती. झालेल्या झटापटीत आजी टेबलवर डोकं आपटून रक्तस्राव होऊन गेल्या. दहा वर्षांपासून बंगला बंदच होता. कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.